मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 3 वर्षापूर्वी मोठा भूकंप झाला. भारतीय जनता पक्षाच्या सोबत जात एकनाथ शिंदेने शिवसेनाच हायजॅक केली. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्यासोबत कोणीही राहणार नाही, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षासोबत जाऊन एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची ताब्यात घेतली. अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासोबत झालेली बैठक एकनाथ शिंदे यांच्यासाठी फायदेशीर ठरली. एकीकडे महाविकास आघाडीचं सरकार हे भारतीय जनता पक्षाला बघवत नव्हतं. मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना पाय उतार होण्यास भाग पाडले आणि शिवसेना भाजपच्या मदतीने फोडून टाकली. यावरच बरेच नेते एकनाथ शिंदेकडे गेले. जोपर्यंत एकनाथ शिंदेंची गरज होती, 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदी त्यांना विराजमान होऊ दिलं, त्यांच्या कुठल्याच निर्णयाला विरोध केला नाही. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सर्व काही अलबेल सुरू आहे. राज्यामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या खात्यावरती देवेंद्र फडणवीस यांची चांगलीच नजर आहे. तर एकनाथ शिंदे करायला गेले एक आणि झाले भलतेच, असंच काहीतरी घडताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण असो किंवा अन्य कोणते निर्णय असो, यामध्ये आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी टार्गेटवर येताना दिसत आहे. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते. लाठीचार्ज झाला आणि एकनाथ शिंदे यांच्याऐवजी देवेंद्र फडणवीसच टार्गेट झाले. तरी त्यांनी शांत संयमी स्वभावाने प्रकरण हाताळले. देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्याऐवजी मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरच होते. नेहमीच त्यांना काहीतरी बोलून जायचे. एकनाथ शिंदे वाशीला गेले, मराठा आरक्षणाचा शब्द दिला, शिवरायांची शपथ घेतली. त्याच पद्धतीने आता गणेश उत्सव सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांनी थेट आझाद मैदान गाठले आणि उपोषण सुरू केले. एकीकडे मराठा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधलं तू तू मैं मैं चालू होतं. देवेंद्र फडणवीस शांतपणाने ऐकून घेत होते, समजून घेत होते, तरीही मनोज जरांगे पाटील हे चिडूनच बोलत होते. मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कधीच वाईट बोलले नाहीत. भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी एकनाथ शिंदेची गरज भासेल आणि एकनाथ शिंदेच येऊन हे उपोषण सोडवतील असं एकनाथ शिंदे आणि शिवसेनेला वाटू लागत असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष कसा मराठा यांच्या पाठीमागे उभा आहे हे दाखवून दिलं.
शांतपणाने ऐकून सर्व घेतलं आणि काही बोलले तर त्यांच्याकडे लक्ष न देता शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा देवेंद्र फडणवीस आणि विखे पाटील भारतीय जनता पक्षाने कसा सोडवला हे एकदा लोकांच्या नजरेसमोर आणून दाखवलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम झाला. पूर्ण श्रेय भारतीय जनता पक्षाने घेतलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचं जे एकनाथ शिंदे श्रेय घेऊ पाहत होते तेही त्यांनी घेतलं. एकंदरीत बघता सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा तूतूमैमै सुरू आहे. भारतीय जनता पक्ष आणि यांनी एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं, शिंदेंचं महत्त्व भारतीय जनता पक्षाला कमी झालंय का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.